आज खऱ्या अर्थाने एक उत्साहाचं वातावरण सबंध भारतामध्ये, सबंध महाराष्ट्रामध्ये आहे की महायुती सरकारच्या पाठीमागं सर्वसामान्य जनता अतिशय भरघोस मताने त्यांच्या पाठीमागं उभी आहे. मागच्या काळामध्ये आपण जर महाविकास आघाडीची जर आपण काही सभा पाहिल्या तर त्या सभेमध्ये प्रामुख्याने एक सांगितलं जाते की त्या ठिकाणी संविधान हे बदल करण्यात येतील, संविधान संपवण्यात येईल, संविधानामध्ये अनेक मुद्द्यांवर त्या ठिकाणी बोलण्याचं काम त्या ठिकाणी महाविकास आघाडी केली. खऱ्या अर्थानं ज्या निवडणुकीमध्ये काहीच मुद्दा नसतो त्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने मुद्दा पुढे येतो, तर दलित बांधवांना पुढे गेलं जातं, दलित बांधवांना ढाल केली जाते. खऱ्या अर्थानं लहुजी शक्ती सेना आहे, RPI आहे, आम्ही भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारने जे SC ST असतील यांच्याबद्दल त्या ठिकाणी जर आपण स्टँडअप इंडियाच्या माध्यमातून पाहिलं तर 4000 कोटी त्या ठिकाणी दलित बांधवांना निधी वाटण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महायुती सरकारने केले. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडन येथील घर असेल त्या घराला घेऊन त्या ठिकाणी शिक्षाभूमी करण्यात आली. अजून जर आपण पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं the problem of the rupee हे पुस्तक होतं. या पुस्तकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की भ्रष्टाचार आणि त्या ठिकाणचा आतंकवाद संपवण्यासाठी दर 10 वर्षांनी करन्सी बदलली पाहिजे. खऱ्या अर्थानं मोदी सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी मोदी सरकारने केले आणि या शिरूर लोकसभेतून या ठिकाणी आम्ही सर्व आंबेडकरी जनता त्यांच्या पाठीमागं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आढळराव पाटील असतील किंवा महायुतीचे सर्व उमेदवार असतील यांना भरघोस मताने विजयी करण्याचा निश्चय या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने केला आहे.